मंडळी, सध्या सगळीकडे गणपती बाप्पाच्या आरत्या, पूजा आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या घरोघरी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि भक्तिमय आनंद सगळीकडे पसरला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या या गणपती बाप्पाला फक्त भारतातच नव्हे परदेशातही तितकाच मान मिळतो. आश्चर्य म्हणजे ऐंशी टक्के मुस्लिम लोकसंख्या असलेल्या इंडोनेशिया देशाच्या नोटांवर देखील गणपती बाप्पाची प्रतिमा आहे. आता प्रश्न पडला असेल की मुस्लिम राष्ट्रात हिंदू देवतेला इतकं मानाचं स्थान का दिलं आहे? तर हे समजून घेण्यासाठी ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी शिवम, आपण पाहतात Maharashtra Roar. इंडोनेशियातील नोटांवर गणपती बाप्पाचं चित्र असण्यामागे काही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कारण आहेत. गणेशाच्या प्रतिमा तिथं खूप लोकप्रिय आहेत. अगदी गणेश जन्माचं वर्णन करणारी काही जुनी हस्तलिखितही इंडोनेशियात सापडली आहेत. विशेष म्हणजे इंडोनेशियातल्या तांत्रिक गणेश या स्वरूपात गणपतीची पूजा केली जाते. कवटीच्या अलंकारांनी सजलेला गणेश, हातात जपमाळ, युद्धपुराणी आणि रिकामी वाटी असं वर्णन आहे. बालीच्या जेम्ब्रानन भागात अशी मूर्ती आढळते. हा श्री गणेशा ज्वालामुखीने वेढलेला असल्याने देशाला नैसर्गिक आपत्तीपासून रक्षण करतो असं मानलं जातं. पण आता खरी गोष्ट आहे, नोटांवर गणपती बाप्पाचं चित्र का छापलं गेलं याची. असं म्हणतात एकोणीसशे सत्त्याण्णवला आशियाई चलनावर प्रचंड आर्थिक संकट आलं होतं. त्यावेळी इंडोनेशियाच्या अर्थमंत्र्याला सल्ला दिला गेला की नोटांवर गणपतीचं चित्र छापा, कारण गणेश हे विघ्नहर्ता मानले जातात. आणि अर्थमंत्र्यांनी तो सल्ला पाळला आणि खरंच काही दिवसांनी आर्थिक संकट थोडंफार कमी झालं. त्यामुळे त्या काळात नोटांवर गणपतीचे चित्र कायम राहिलं. याशिवाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जे नोटा छापल्या गेल्यात त्यामागे शिक्षण ही संकल्पनासुद्धा होती, कारण भारतासारखंच इंडोनेशियातही गणेशाला कला आणि बुद्धी याचं शिक्षणाचं प्रतीक मानलं जातं. आजही तिथल्या अनेक शिक्षण संस्थांमध्ये गणपतीचा फोटो लावलेला दिसतो. आता तुम्हाला अजून एक रंजक गोष्ट सांगतो. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकात इंडोनेशियातील हिंदूंची लोकसंख्या थोडीफार वाढली होती. त्यामुळे तेथील हिंदू संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार तिथे वाढला. त्यामुळे फक्त हिंदू गणपतीच नाही तर इतर अनेक हिंदू प्रतीकही तिथे मान्य झाली. आज इंडोनेशिया जरी मुस्लिम राष्ट्र म्हणून ओळखला जात असला आणि आणि फक्त दोन टक्के हिंदूंची लोकसंख्या जरी असली तरी श्री गणेशाला तिथे अजूनही विशेष स्थान दिलं जातं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हां, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि Maharashtra Roar करत राहा. धन्यवाद.